एकदा एका तरुण मुलीनं तिच्या आजोबांना विचारलं की आजोबा, खरं प्रेम काय असतं? तर तिचे आजोबा तिला बोलले की जा, बागेतलं एखादं सुंदर फुल तुला आवडलेलं घेऊन ये जा. मग ती बागेमध्ये गेली, तिला एक सुंदर असं फुल आवडलं, पण तिला असं वाटलं की नाही, पुढे अजून सुंदर फुलं असतील, म्हणून ती अजून पुढे पुढे गेली की अजून आपल्याला काहीतरी छानसं फुल मिळेल. नंतर पुढे पुढे गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की पहिलंच फुल खूप सुंदर होतं. मग ती परत आली, पण तोपर्यंत ते फुल कोणीतरी घेऊन गेलेलं. तेव्हा तिचे आजोबा म्हणाले की हेच तर प्रेमाचं सत्य असतं, ते जोपर्यंत आपल्या समोर असतं तेव्हा आपल्याला त्याची कदर नसते, जेव्हा आपल्याला ते समजतं तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. तर असंच आहे आयुष्यामध्ये सुद्धा, अजून काहीतरी चांगलं मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये आपल्याकडच्या मौल्यवान गोष्टी आहेत ते लोकं गमावून बसतात. तर त्यांनी ते अनुभवाचे बोल सांगितले. आपण सुद्धा असंच करतो नाही का, जे आपल्याकडे आहे त्या गोष्टीकडे आपलं लक्ष नसतं, पण दुसऱ्यांच्याकडे जे चांगलं आहे ते आपल्याला हवं असतं. किंवा एखाद्या वेळेला आपण शॉपिंगला जरी गेलो ना तरी अजून काहीतरी चांगलं, अजून काहीतरी चांगलं आपण शोधत राहतो आणि त्यामध्ये आधी जी गोष्ट आवडलेली असते ती कोणीतरी घेतलेली असते. तर असंच होतं, फार दूरवरच्या पाहण्याच्या नादात आपल्याकडे असलेल्या गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष होतं. तर चला या पॉझिटिव्ह नोटनी आपल्या व्लॉगला सुरुवात करूयात. देवपूजा वगैरे झालेली आहे. आजचा व्लॉग थोडासा वेगळा आहे, पण तुम्हाला तो नक्की आवडेल, शेवटपर्यंत बघा. नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग आलाय. शूट आधीच करून ठेवलेला, पण तो एडिट करायला वेळ नव्हता, जरा बिझी होते. तर अक्षय तृतीयेचा व्लॉग आहे आणि प्रत्येक सणाला आपल्याकडे काही ना काहीतरी खास स्वयंपाक असतोच. तर तसं तर घाटावरती प्रत्येक सणाला पुरणपोळीच असते, पण इकडं कोकणात मात्र अक्षय तृतीयेला खास olya kajuchi bhaji आणि आमरस करतात. तर गुढीपाडव्याला तर पुरणपोळी केलीच होती, तर म्हटलं अक्षय तृतीयेला आज पुरणपोळी नाही तर काजूची भाजी आणि आमरस करूयात. तसंही बहुतांश ठिकाणी अक्षय तृतीयेनंतरच आमरस खाल्ला जातो. तर आज मी बनवतेय ओल्या काजूची उसळ. तर हे ओले काजू म्हणजे कोकणातील खास असा पदार्थ आहे, खूपच टेस्टी लागतो. तसं तर कोकणामध्ये खूप साऱ्या म्हणजे वेगवेगळे पदार्थ आहेत, जसं की फणसाची भाजी, चिकन वडे वगैरे. आणि ओले काजू हे याच सीझनला मिळतात, त्याच्यामुळे ते आत्ताच करायचे. तर मी तुम्हाला दाखवलं की हे पाव किलो ओले काजू आहेत जे मी दोनशे पंचवीस रुपयांना आणले. आणि सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी यूट्यूब चॅनल सुरू केलं ना तेव्हा रेसिपीचं चॅनल होतं, तर ही ओल्या काजूची उसळ ही रेसिपी आहे ना खूप व्हायरल झालेली. जवळजवळ मला वाटते पन्नास हजारपेक्षा जास्त व्ह्यूज त्याला आलेत. आणि आता या सीझनला जर तुम्ही कुठे कोकणात फिरायला जाल तर ओल्या काजूची उसळ ही ठरलेली डिश असते. आणि आज काही कुणाला सुट्टी वगैरे नाही आहे, त्यामुळे सकाळी डबा वगैरे झालेला आहे. तर त्याच्यानंतर मग जराशी उशिराच मी ही स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर आधी ना ओले काजू आपण साफ कसे करायचे ते बघूया. तर हे बघा, मी एवढे ओले काजू आणले आहेत, हे जवळजवळ पाव किलो आहेत आणि चांगले टप्पोरे असे ओले काजू आहेत. तर हे काजू तरी साफ करायला थोडेसे बरे तरी आहेत, नाहीतर काही काही असतात ना तर ते एकदम त्याला खूप चीक असतो आणि ओरिजिनल जे काजूचं जे बोंडे असतात ना तर त्याच्यातून जे काढले जातात ना तर ते प्रक्रिया खूपच अवघड आहे. त्यापेक्षा हे साफ करणं थोडंसं सोपं आहे आणि हे असेच मार्केटला मिळतात. हे जसे आहेत ना तसेच तुम्ही उन्हामध्ये कडकडीत असे सुकवून फ्रीजरमध्ये स्टोअर करून एक वर्षभर सुद्धा टिकवू शकता. मी काही हे आता स्टोअर करून ठेवणार नाही आहे, तर मी आता हे सगळेच काजू सोलणार आहे आणि थोडेसेच करणार आहे आणि थोडेसे फ्रीजरला असे सोललेले ठेवणार आहे. आणि हे असे सोलून ठेवलेले फ्रीजरमध्ये ठेवले ना तर महिनाभर तरी सहज टिकतात. आता काय करायचं आहे, गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे काजू आहेत ते टाकायचे. आणि कोणताही टेस्टी पदार्थ करायचा म्हटलं ना की थोडी तरी मेहनत ही आलीच. तर हे तरी काजू जरा बऱ्यापैकी सोलायला म्हणजे इझी तरी आहेत. तर आता गॅस कमी केला आहे मी आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे काजू टाकायचे आहेत आणि ते पाच मिनटं त्याच्या पाण्यामध्ये असेच ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये ते शिजवायचे नाही तर अगदी पाच मिनटं ठेवायचे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि पुन्हा दहा मिनटं तसेच त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्येच ठेवून द्यायचे आहेत. तर आता मला ना थोडी गडबड होती स्वयंपाक करायची, तर मी जास्त वेळ ठेवलं नाही. मी काय केलं, हे गरम पाणी आहे ना तर ते ओतून टाकलं. तर आता बघा तुम्हाला याच्यामध्ये चीक दिसत असेल हा, तर बऱ्यापैकी त्याचा चीक आहे तो निघालेला आहे. तर मी काय केलं, हे पाणी ओतून टाकलं आणि थोडंसं कोमटच पाणी घेतलं आहे का तर पटपट सोलता यावेत म्हणून. तर थोडंसं गरम पाणी असेल ना तर काजू पटकन सोलले जातात आणि गरम पण एवढं होतंय ना की एवढ्या गरमीमध्ये पुन्हा गरम पाण्यात हात टाकायला नको वाटतंय, म्हणून मी थोडंसंच कोमट पाणी घेतलंय. तर या प्रकारे त्याची वरची साल आहे ना बघा काढून टाकायची आणि आतमध्ये मग हे काजू असतात आणि मग पटपट हे सगळे काजू आहेत ना तर ते सोलून घ्यायचे. तर काही काही जणींना माहिती नसतं की ही काजूची भाजी कशी करायची, म्हणून म्हटलं चला तुमच्या शेअर करूयात. मुळात हे काजू असे सोलून घ्यायचे असतात आणि मी सुद्धा इकडे आल्यानंतरच हे सगळं शिकली आहे. घाटावरती काय हे पदार्थ नसतातच, मुळात काजू हे उष्णच असतात आणि त्यामध्ये आणखी उन्हाळ्यातच ते येतात, त्यामुळेच ना थोड्याशाच प्रमाणात ही काजूची भाजी करायची आहे, जास्त पण करायची नाही किंवा एकाच वेळेला जास्त खायची नाही. आणि एकदाच काजू आणून असे सोलून ठेवले ना फ्रीझरमध्ये की फक्त वाटण बनवायचं आणि जेव्हा हवे तेव्हा ही काजूची भाजी करायची. खरं तर पुरणपोळीच्या स्वयंपाकाला अख्खा दिवस जातो, त्या मानाने या स्वयंपाकाला थोडा कमी वेळ लागतो. तर आता बघितलं या प्रकारे हे काजू आहेत ना आपण सगळे सोलून घ्यायचे आहेत. काही काही ठिकाणी या भाजीमध्ये ना थोडासा बटाटासुद्धा टाकला जातो, पण मी नाही टाकत. तर आता सगळे काजू सोलून झालेले आहेत. तर आता हे पाणी बघा किती चीक असं दिसतोय ना. तर आता हे काजू आहेत ना तर हे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पुन्हा एकदा दोन तीन वेळा आणि ही सालं एवढी निघालेली आहे. हे पाणी जे दिसते ना चिकट असं, तर त्या भांड्याला सुद्धा तो चीक लागलेला असतो, तर ते सुद्धा गरम पाण्याने लगेच धुवून टाकायचं. आणि हे काजूसुद्धा आता दोन वेळेला मी धुवून घेणार आहे आणि धुवून घेतल्यानंतर तुम्ही असेच फ्रीजरला एक महिनाभर ठेवू शकता. त्याच्यानंतर वाटण तयार करायचं आहे. तर आता वाटण्यासाठी बघा एक कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं आणि आलं.
कांदा, टोमॅटो, खोबरं भाजून घेऊन या सगळ्याचं वाटण करायचं.
तर आता एवढी पूर्वतयारी आपल्याला करून ठेवायची आहे. तर आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि लसूण असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अर्थातच हिंग टाकायचं आहे, कारण काजू पचायला थोडेसे कठीण असतात म्हणून. तुम्हाला हवं तर इथं तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता किंवा ओलं खोबरं आणि सुकं खोबरं असं दोन्ही अर्धे घेऊन सुद्धा वापरू शकता, पण मी सुकं खोबरंच घेतलंय. तर हे वाटण असं तयार केलंय आणि हे आता तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण परतायचं आहे. तर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल उसळ तर तुम्ही वाटण जरा जास्त घेऊ शकता. चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आणि याच्यामध्ये ना मी आमचा जो कांदा लसूण मसाला असतो घाटावरचा तर तोच टाकत आहे. तुमच्याकडे जर हा नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि प्लेन जी मिरची पावडर असते ना तर ती टाकली तरीसुद्धा छान टेस्ट येते. त्याच्यानंतर हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि खाली फोडणी लागू नये म्हणून थोडंसं पाणी ओतायचं. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आणि नंतर पुन्हा एकदा सगळं वाटण आहे ना ते एकजीव असं करून त्याच्यामध्ये हे काजू टाकायचे आणि ह्या वाटणामध्ये काजू चांगले परतून घ्यायचे आहेत. हे कुठलीही भाजी आहे ना ती मसाल्यामध्ये अशी छान परतली गेली ना तर तिची टेस्ट छान येते. तर त्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं असंच त्याला वाफलवायचं आहे. कुठल्याही भाजीमध्ये डायरेक्ट पाणी नाही टाकायचं, तर अशी वाफेवरती एक पाच मिनटं तरी शिजवून घेतली ना की कुठल्याही भाजीला छान अशी टेस्ट येते, ती लवकर शिजते सुद्धा. तर आता याच्यामध्ये आपण ना गरम पाणी टाकायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी गरमच टाकायचं, नाही तर मग काजू शिजणार नाही. चांगलं उकळलेलं पाणी मी याच्यामध्ये टाकलं आहे आणि पाणी थोडंसं जास्तच टाकायचं कारण काजू शिजायला थोडा वेळ लागतो. तर मोठ्या गॅसवर एक उकळी येऊन द्यायची आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवत ठेवायचं. मध्ये मध्ये चमच्याने भाजी हलवत राहायची, नाही तर मग खालती लागेल. तर एक पंधरा मिनिटात ही काजूची उसळ तयार होते. तर बघा आता मी आमरस केलेला, उसळ, भात, वरण आणि चपाती असा नैवेद्य केला आहे. तर कोणाकोणाला मिक्सरला असा बारीक करून आंब्याचा रस आवडतो, पण मला मात्र असंच आपण जे हाताने बनवतो ना तर तसाच आवडतो आणि मी काही तो मिक्सरला वगैरे लावत नाही. तर एक छानसं प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते, मी मागवलेलं ॲमेझॉनवरून. तर मी नेहमी कॉफी घेत असते, तुम्हाला माहितीच आहे. तर मला हे कॉफीसाठी हवंच होतं आणि हे मी आणलं तर त्याच्यानंतर मी बघितलं तर हे काही चालतच नव्हतं. तर मला असं वाटलं की हा डिफेक्टिव्ह असा प्रॉडक्ट आहे, म्हणून मी म्हटलं चला हे परत करूयात. खरंच एकदा मागवलेल्या वस्तू परत द्यायचा ना खूप कंटाळा येतो. तरी पण मी पुन्हा एकदा बघितलं की हे बॅटरीवरचं आहे, तर पुन्हा एकदा मी त्या बॅटरी आहेत त्या प्लस मायनस असं व्यवस्थित बघून त्याच्यानंतर ते चालू केलं तर मग हे चालू झालं. तर आता मी बाहेर चालली आहे, तर म्हटलं आधी कॉफी घेऊयात आणि मग बाहेर जाऊयात. तर म्हटलं चला तुम्हाला हे प्रॉडक्टसुद्धा दाखवूयात. तर अर्थ स्टोअर म्हणून आहे, तर त्याचं हे प्रॉडक्ट आहे. फक्त एकशे सात रुपयांना मला ते मिळाले. तर आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाला आपण काही ना काहीतरी सोन्याचं खरेदी करतो, पण आता सोन्याचे रेट एवढे वाढलेत की सोन्याचं काही खरेदी करणं तर अशक्य असं वाटतंय. पण माझ्याकडे एक अंगठी आहे आणि ती आता मला होत नाही, म्हणून मी म्हटलं की चला ती देऊन आपण दुसरी घेऊयात. आणि अजून मला शॉपिंगसुद्धा करायची होती, कारण मी बाहेर फिरायला जाणार आहे एक दोन दिवसासाठी, त्यामुळे बऱ्याच गोष्टी घ्यायच्या होत्या आणि बराच उशीर होणार होता घरी येण्यासाठी. शिवाय एक कार्यक्रमसुद्धा होता, तर तिथं सुद्धा जायचं होतं. तर हे बघा किती सुंदर कॉफी झाली ना, खरंच मला एवढी आवडली ना, आणि अगदी दोन मिनिटामध्ये. तर आता कॉफी वगैरे घेऊन झाली, तर म्हटलं चला छानसं तयार होऊयात. आज आहे अक्षय तृतीया, सण असला की आपण थोडंफार तरी तयार हे होतोच. तर साडी वगैरे काही नेसणार नाही आहे. बराच वेळ मला बाजारात जावं लागणार आहे आणि बॉटम वेअर घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे ते ट्राय करावं लागणार आहे, म्हणून मी ड्रेसच घातला. तरीसुद्धा म्हटलं एक छानसा कुर्ती आहे जो मी रिलायन्स ट्रेंड्समधून घेतलेला, खूप सुंदर आहे आणि असा फंक्शनलसुद्धा आहे. तर म्हटलं हाच आता घालूया. तर गरम तर एवढं होतंय ना की केस कंपल्सरी वरतीच बांधून ठेवावे लागतात. तर रेग्युलर जेव्हा बाहेर जायचं असतं ना तेव्हा मी फक्त कॉम्पॅक्ट पावडर, लिपस्टिक आणि काजळ एवढंच लावते, पण तेवढ्याने सुद्धा ना आपल्याला खूप फ्रेश असा लुक दिसतो आणि हे असं करायला पाहिजे हो आपल्याला सुद्धा, त्यामुळे ना फ्रेशनेस येतो. तर ती दिवसभर घरातली कामं करून करून ना एवढा कंटाळवाण वाटतं ना, जसं घर जसं आपण छान ठेवतो तसं आपण स्वतःला सुद्धा छान प्रेझेंटेबल ठेवायला पाहिजे. ही मी ममाची लिपस्टिक लावली तर बघा किती हायड्रेटेड असं वाटतं. ही ना मिनी लिपस्टिक आहे, म्हणजे आपण रेग्युलर ज्या लिपस्टिक घेतो त्या कितीतरी वर्ष आपल्याकडे ते तशाच पडून असतात, कारण आपण तर गृहिणी, आपण काही फार वेळा मेकअप करत नाही आणि त्यामुळं या महागड्या लिपस्टिक असतात ना, त्यात खूप वर्ष तरी अशाच पडून असतात. त्यापेक्षा या मिनी लिपस्टिक आहेत ना, ते मोठ्या लिपस्टिकच्या किमतीमध्ये आपण असे दोन शेड घेऊ शकतो. तर हे प्रॉडक्ट टॅग करेन, नक्की चेक करा. तर हा कुर्ता बघा, हा मी रिलायन्समधून घेतला आहे फक्त पाचशे रुपयांना. म्हणजे ॲक्च्युली हा कसा माहिती आहे, जेंट्सचे जसे कुर्ते असतात ना तर तशा टाईपचा आहे, पण कलर पण एवढा ब्राईट आणि सुंदर, म्हणजे घातल्यावर सुद्धा मला स्वतःला पण एवढं फ्रेश वाटत होतं ना. आणि हे बघा काय म्हणजे केस वरती बांधून ठेवलेले त्यामुळे कसे झालेत बघा. आणि आता ते मी आत्ता सेट करणार नाही, तर उद्या बाहेर जाताना मग ते सेट करणार आहे. आणि खरं तर हेअर कट करायला आला आहे, पण पण जेव्हा गावी जाईन तेव्हाच हेअर कट करेन. तर आता त्याच्यानंतर मी बाहेर आली आहे शॉपिंगसाठी. तर आधी ना पी एन जीमध्ये गेलेली, पण तिथं इतकी गर्दी होती ना की पाय ठेवायला जागा नव्हती, म्हणून म्हटलं नको आता इथे आपला खूप वेळ जाईल. आणि मला खरं तर उद्या बाहेर जायचं होतं म्हणून शॉपिंग तर करायचीच होती. म्हटलं चला आधी ही खरेदी करून येऊयात आणि नंतर मग बघूयात गर्दी कमी झाली तर. पण नंतरसुद्धा आम्ही गेलो तरीसुद्धा खूप गर्दी होती. आणि मला पर्सनली ना सोन्याच्या गोष्टी खूप आवडतात, म्हणजे अगदी अंगठी, कानातले वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी घ्यायला मला खूप आवडतं. आणि बहुतेक सगळ्या स्त्रियांना सोन्याचं आकर्षण असतं. आपण काय करतो, आपलं घर, आपल्या घरातल्या गोष्टी याच्या पुढे आपण आपली आवड आहे ना ती जरा बाजूला ठेवतो. आणि आता तर सोन्याच्या किमती एवढ्या वाढल्या, नवीन काहीतरी करायची सोय राहिली नाही. तर आता तिथून मी काय काय घेऊन आले बघा, थोडे बॉटम वेअर आणलेत आणि काही दोन तीन टी शर्ट्स घेऊन आली आहे. तर हे मी काय तुम्हाला वेअर करून दाखवणार नाही, नंतरचा जो व्लॉग येईल त्यामध्ये तुम्हाला समजेलच मी काय घेतले. तरी पण मी दाखवते की हे दोन टी शर्ट आणि बॉटम वेअर आहेत ना, मग आपण कुठे बाहेर जायचं म्हटलं ना तर असे पॅन्ट वगैरे आपल्याला लागतातच. तर आजचा जो व्लॉग आहे तो dailyvlog टाईप मी केलेला आहे. तर असे dailyvlog बघायला तुम्हाला आवडतील का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्लॉग मी इथंच थांबवते आहे, कारण व्हिडिओ बराच मोठा झाला आहे आणि पुढचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला नक्कीच आवडेल. ट्रॅव्हल व्लॉग आहे, कारण स्वतःसाठी सुद्धा कधीतरी आपण जगायला शिकलं पाहिजे. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.